आदरणीय बहन कुमारी मायावतीजी आज देशाच्या ताकदवान नेत्या, त्यांचा आज वाढदिवस दक्षिण मुंबईच्या वतीनं मोठ्या उत्साहामध्ये आम्ही साजरा करत आहोत. आणि आजच्या दिवशी आम्ही आज बहिणजीच्या वाढदिवसानिमित्त आम्ही असा संकल्प करतो की बहन मायावतीजी देशाच्या या लोकसभेमध्ये देशाच्या प्राईम मिनिस्टर होतील आणि आम्ही बहिणजीच्या पाठीशी संकल्प आजच्या दिवसाला आम्ही केलेला आहे की येणारी लोकसभा, या लोकसभेमध्ये ताकदीने आम्ही इथला उमेदवार उभा करून तो निवडून देण्याचा प्रयत्न करू आणि बहिणजीची ताकद वाढवण्याचा, देशामध्ये बहिणजीचा मान सन्मान वाढवण्याचा आम्ही दक्षिण मुंबईच्या वतीनं हा आज संकल्प केलेला आहे. आणि आज आम्ही बहिणजीच्या वाढदिवसानिमित्त आज ह्या दक्षिण मुंबईमध्ये पेढे वाटप व लाडू वाटप हा करून आम्ही हा लोकांमध्ये संदेश देतो. देशाच्या या ताकदवर नेत्या ह्यांना आज बहिणजींनी प्रेस कॉन्फरन्समध्ये पण सांगितलं की आम्ही स्वबळावर लढणार आहोत आणि मॅसेज दिलेला देशाला, आपल्या संपूर्ण जनतेला की आम्ही BJP संघात नाही किंवा काँग्रेस इंडियासोबत नाही, कुठल्याही पक्षासोबत जाणार नाहीत, आम्ही स्वबळावर आम्ही लढणार आहोत. अशा स्वबळावर लढणाऱ्या आमच्या ताकदवर नेत्या त्यांना आम्ही ह्या जन्मदिवशी कोटी कोटी अशा शुभेच्छा दक्षिण मुंबईच्या वतीनं देतो. आणि आज आम्ही संकल्प करतो की बहिणजींनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयासोबत आम्ही बहिणजीच्या सोबत आहोत आणि बहिणजीचा जो जसा आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही बहिणीच्या पाठीशी उभे राहणार आहोत.
साहेब, आज वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांना काय संदेश देणार आहे? लोकसभा आणि येऊ घातलेली आहे, त्यांना काय आव्हान करा?
आज आम्ही दक्षिण मुंबईच्या वतीनं आज असं आवाहन केलेलं आहे की कार्यकर्त्यांनी जे काय आजी माजी कार्यकर्ते जे काय असतील त्यांनी आज बहिणजीच्या जो आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बहिणजींनी सांगितलं स्वबळावर लढण्याचं, तर बहिणजीच्या पाठीशी उभं राहायचं. आणि आज आपण संकल्प केला पाहिजे की आज आपण हे लोकसभेचं जे इलेक्शन आहे हे आपण हे सत्ताधारी जे पक्ष आहेत यांना हाणून पाडण्यासाठी ताकदीने आपण आता आपण बूथ लेवलला, विधानसभा लेवलला, या सेक्टर लेवलला आपण उतरून गलीगलीमध्ये घराघरामध्ये जाऊन हा आजचा आमचा संकल्प आहे की घराघरामध्ये जाऊन आम्ही प्रचार, महापुरुषांचा प्रचार प्रसार करणार आहोत आणि ताकदीने या दक्षिण मुंबईत लढणार आहोत. हा मेसेज आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे दक्षिण मुंबईमध्ये.